आता महत्त्वाची गोष्ट की या लाईफस्टाईलमध्ये खायचं काय, तर त्यासाठी तुम्हाला हे माहिती पाहिजे की तुम्ही डायबेटिक आहात, प्री डायबेटिक आहात का नॉन डायबेटिक आहात. आता काही लोकांनी हात वर केला की आम्हाला diabetes आहे, बाकीच्यांनी हात वर केला नाही, तुमच्यावर माझा विश्वास नाही. म्हणजे तुम्ही खोटं बोलता असं नाही, पण बरेचसे लोक म्हणतात माझं Blood Sugar नॉर्मल आहे म्हणून मी नॉर्मल आहे. भारतीय मनोवृत्ती ही डायग्नोस व्हायला घाबरण्याची आहे. आम्ही आजाराला घाबरणारे लोक नाहीत. सांगितलं उद्या Blood Sugar कर, तर आज काय करतो तो कमी खातो, गोड तर मिळूच खात नाही. काही लोक तर पाच किलोमीटर पळून सुद्धा येतात आणि उद्या Blood Sugar नॉर्मल. मग Blood Sugar नॉर्मल की वर्षभर रसगुल्ला गुलाबजाम खायला मोकळा. मग H B A one C नावाची तपासणी केली तर तीन महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज कळतं, त्याच्यात पंधरा दिवसापूर्वी खाल्लेला तिरुपतीचा प्रसाद सुद्धा दिसतो. म्हणजे त्याच्यामध्ये फसवाफसवी नाही करतात. मग H B A one C आणि फास्टिंग इन्शुलिन दोन तपासण्या, शुगर नाही इन्शुलिन. तर एच बी ए वन सी पाच पॉईंट सहापर्यंत नॉर्मल आहे, पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारला म्हणतात प्री diabetes, सहा पॉईंट पाच आणि पुढे गेले की diabetes. इन्शुलिन दहापर्यंत नॉर्मल आहे, दहाच्या पुढे गेले की प्री diabetes. मग नॉन डायबेटिक कोण? जो diabetes चं औषध घेत नाही, ज्याचं एच बी ए वन सी जास्तीत जास्त पाच पॉईंट सहा आहे आणि ज्याचं इन्शुलिन जास्तीत जास्त दहा आहे, तो नॉन डायबेटिक. प्री डायबेटिक कोण? जो diabetes चं औषध घेत नाही, ज्याचं एच बी ए वन सी पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार आहे किंवा त्याचं इन्शुलिन दहाच्या पुढे आहे. आणि डायबेटिक कोण? एक तर तो गोळ्या घेतो इन्शुलिनच्या diabetes च्या, किंवा त्याचं एच बी ए वन सी सहा पॉईंट पाचच्या पुढे आहे. मग जर या पद्धतीने तुम्ही नॉन डायबेटिक असाल तर कसं खायचं तुम्ही? जेवणाच्या सुरुवातीला तुम्ही फळ, सुकामेवा, शेंगा, शेंगदाणे वगैरे, आणि खायचं असेल तर गोड पदार्थ, स्वीट डिश खा. स्वीट डिश रोज खाऊ नका, पण खावी खायचे वाटलं तर सुरुवातीला खा. त्याच्यानंतर एक वाटीभर सॅलड खा. वाटीभर म्हणजे काय, एक काकडी एक टोमॅटो चिरल्यावर जेवढा ऐवज तयार होतो तेवढं सॅलड खा. त्याच्यानंतर तेवढीच वाटी मोड आलेलं कडधान्य खा किंवा दोन उकडलेली अंडी खा, खात असाल तर. आता एक कडधान्य तुम्ही कच्चंही खाऊ शकता, शिजवून खाऊ शकता तुमच्या पचनशक्तीनुसार. आणि हे तीन पदार्थ खाऊन झाल्यानंतर जेवढी भूक आहे तेवढं तुम्हाला काय हवं ते खा. तुमच्या घरामध्ये पिझ्झा आलेला आहे, चार लोक आहेत, तर पिझ्झाचे चार तुकडे होतात, त्यातला तुमचा तुकडा तुम्ही पंचावन्न मिनिटात खाऊ शकता. पाणीपुरी बनवली, पाणीपुरी खा, काही अडचण नाही, मन मारायची गरज नाही, पण त्या पंचावन्न मिनिटात खायचं मात्र. आणि हा सिक्वेन्स फॉलो करायचा. जेवायची सुरुवात कधी पोळी भाकरी भाताने करायची नाही. हे झालं नॉन डायबेटिक. आता तुम्ही प्री डायबेटिक डायबेटिक असेल तर काय करा, चार बदाम आणि चार अक्रोड किंवा अर्धी मूठ शेंगदाणे यांनी जेवायची सुरुवात करा. हे रात्री भिजवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी खा. आता हा सिक्वेन्स दोन्ही जेवणांचा आहे बरं का. त्याच्यानंतर मोठी वाटी सॅलड खा, म्हणजे तसंच जसं एक काकडी टोमॅटो चिरल्यावर जेवढं तयार होतं तेवढं. फक्त याच्यात काही खाऊ शकता, ब्रोकोली खा, फ्लॉवर खा, काय तुम्हाला आवडतं ते खा, पण गाजर आणि बीट खाऊ नका, त्यांनी शुगर वाढते. त्यानंतर तेवढीच वाटी मोड आलेलं कडधान्य किंवा दोन अंडी खा. आणि हे तीन खाऊन झालं की बाकी काय हवं ते खा. फक्त गोड खाऊ नका आणि फळं खाऊ नका. diabetes आणि प्री डायबिटीसला गोड आणि फळं पूर्णपणे बंद. तर हे झालं काय जेवायचं पंचावन्न मिनिटात. आता दोन जेवणांच्या मध्ये भूक लागली तर काय करायचं? आणि तुम्ही आज जर आठ वेळा खात असाल, उद्या दोनदा खायला लागले तुम्हाला सायकोलॉजिकली हेडेक होईल, थोडासा डोकं दुखेल, अशक्त वाटेल. मग दोन जेवणांच्या मध्ये नॉन डायबिटीकला काय चालतं? पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक, आणि दोन चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवा. तुम्हाला आवडत असेल तर कुठलाही फ्लेवर नसलेला green tea, black tea, black coffee घेऊ शकता. पंचवीस टक्के दूध टाकलेला पातळ चहा किंवा कॉफी पण पिऊ शकता. कशातच गूळ, साखर, मध, शुगर फ्री टाकू नका. आणि हे पदार्थ दिवसभर कितीही प्रमाणात किती वेळा घेतले तरी चालतील, त्याला काही मर्यादा नाही. दिवसभरात एक वेळा शहाळ्याचं पाणी पिऊ शकता. मलई खाऊ नका. लोकांचा जीव वर खाली होतो, साठ रुपयाचं शहाळा आणलं, मलई वाया कशी घालवायची? निम्मा भारत तीन शब्दांमुळे लठ्ठ झालेला आहे. वाया कसं घालवायचं? घराघरात पद्धत असते. जेवण झालं रात्री की आई म्हणते पोराला ते बा पोळीचा डबा दाखव, किती पोळ्या शिल्लक आहेत? तो म्हणतो दोन पोळ्या शिल्लक आहेत. म्हणजे तू उद्या शिळं खाणार आहे का? तो म्हणतो नाही. मग ती चार तुकडे करून वाटून टाकते, फिनिश. मी नेहमी म्हणतो की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी करता पण शरीराचं डस्टबिन करता. मी तुम्हाला वाया घालवायला सांगत नाही, वाटीत काढून ठेवा, पंचावन्न मिनिटात खा. दिवसभरात एक टोमॅटो खाल्लेला चालतो. आता हे का चालतं? तर हे प्रयोग आम्ही व्हॉलंटियर्सवर केल्यानंतर लक्षात आलं की याने इन्शुलिन तयार होत नाही म्हणून हे अलाव केलेलं आहे. पण बेस्ट काय? पाणी. पाणी सगळ्यात चांगलं. प्री डायबेटिक डायबेटिक असाल तर फक्त तीनच पदार्थ चालतात, पाणी, पातळ ताक आणि कुठलाही फ्लेवर नसलेला ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी. म्हणजे आणखीन तीन पदार्थ जे नॉन डायबेटिकला चालतात, पंचवीस टक्के दुधाचा चहा, कॉफी, शहाळ्याचं पाणी एकदा, टोमॅटो एकदा, हे प्री डायबेटिक डायबेटिकला चालत नाही. हा दोनमध्ये फरक आहे. आता हे कळलं आपल्याला की काय खायचं जेवताना आणि दोन जेवणांच्या मध्ये काय घ्यायचं. आता खूप लोकांना प्रश्न असतो दोन जेवणांच्या मध्ये, त्यांना असं वाटतं की दुपार आणि रात्रमध्ये हे सांगितलंय. असं नाही, हे इतर कधीही म्हणजे सकाळी उठल्यावर सुद्धा हेच आहे, ब्लॅक टीच प्यायचा आहे, दुधाचा चहा नाही प्यायचा, हे लक्षात ठेवा.
आता हे केल्यानंतर तुम्हाला काय फायदा होईल? चार फायदे होतील तुम्हाला. हे फायदे कसे आहेत? ऑब्जेक्टिव्ह आहेत. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय? मोजता येतं, दाखवता येतं. पहिलं काय होईल? वजन कमी होईल. किती कमी होईल? सहा पॉईंट आठ किलो सहा महिन्यात. आणि लाल अक्षरात दिलेले सगळे रिसर्च पेपर आहेत. मी जे बोलतोय ते सगळं पुरावे बोलतोय, मी काय माझी मतं सांगत नाही. सायन्समध्ये मतांना किंमत नाही आहे, पुराव्याला किंमत आहे. रेंज किती? तीन ते पंचेचाळीस किलोची रेंज आहे. दुसरं होईल, तुमचं पोट कमी होईल. सगळ्यांना पोटाचा प्रॉब्लेम आहे. दुसरं, तुम्ही काही करा, जिमिंग करा, प्रोटीन पावडर खा, पहिल्यांदा गालफडं बसतात. लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम? इथे कोण विचारणार नाही, कारण पोट कमी होईल. किती? दीड इंच कमी होईल सहा महिन्यात. रेंज एक ते चार इंच. H B A one C कमी होईल. आता तुमचं H B A one C पाच पॉईंट सहा आहे, म्हणजे तुम्ही नॉन डायबिटिक आहेत समजा, पण तीन महिन्यांनी पाच पॉईंट दोन झालं, आणखीन चांगलं. आणि फास्टिंग इन्शुलिन कमी होईल. आता फास्टिंग इन्शुलिन म्हणजे काय? हा प्रॉक्सी इंडिकेटर आहे, म्हणजे निदर्शक आहे. कशाचा? इन्शुलिन रेझिस्टन्सचा आणि येणाऱ्या टाईप टू diabetes चा. जेवढं कमी तेवढं चांगलं. तुमचं बारा असेल ते तीन महिने नऊ झालं, आणखीन चांगलं. मग उद्या काय करा, हे चारही गोष्टी करून घ्या. वजन करा, पोटाचा घेर मोजा. लॅबमध्ये आता तुम्हाला लॅबची सोय पण आहे. आता आम्ही तुमच्यासाठी एच बी एन सी आणि हे टेस्टिंग कॅम्प पण करणार आहोत. आपण कधी, मला वाटतं उद्यापासून सुरू करतोय, आठ दिवस आपण चालू ठेवतोय. सकाळी उपाशीपोटी या, म्हणजे रात्री नऊला जेवले असाल तर सकाळी सात ते नऊ या वेळामध्ये यायचं आणि H B A one C fasting इन्शुलिनसाठी blood द्यायचं, ते करून घ्या. आणि मग तुमचे रिपोर्ट बघा. तीन महिने मी म्हणतो ते फॉलो करा, परत हे रिपोर्ट करा. आणि खरोखर या चारही गोष्टी झाल्या तर स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा. दीक्षित सरांवर विश्वास ठेवायची गरज नाही, तुमच्या अनुभवावर विश्वास ठेवा आणि मग लोकांना सांगायला लागा. स्वतःही लाईफस्टाईल करा, लोकांना सांगा.